श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता तुझेही चांगले दिवस चालू होणार म्हणजे नेमकं काय बरं? चला तर मग आज आपण पाहूया. कोणाला श्रीमंत व्हायचं नाही असं म्हणतात की महालक्ष्मी धनाची देवी आहे. असेही म्हणतात की देवी लक्ष्मी ज्या घरात वास करते त्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. जीवनात सदैव सुख शांती राहते. देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच दररोज भगवान विष्णूचीही पूजा केल्याने घरात धनसंपत्ती राहते येते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने धन आणि ऐश्वर वाढीबरोबरच माणसाचा मान सन्मानही वाढत असतो. अशा लोकांची कीर्ती चारही दिशांना पसरलेली असते. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी कृपा करते त्याला जर पैसे मिळवायची शक्यता असेल तर त्याला आधीच काही शुभचिन्हे दिसू लागतात. जर तुम्हाला हे अशी काही चिन्हे दिसली तर समजून घ्या की तुमच्यासोबतही काहीतरी चांगले घडणार आहे. चला या चिन्हांबरोबर जाणून घेऊया. पहिले लक्षण. पहिले लक्षण काय असावे बरे? पहिले लक्षण म्हणजे जर तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या दिसल्या, त्या वर्तुळ आकारामध्ये ब बनवून दिसल्या, काही खायला सुरुवात केली तर समजून घ्या की तुमच्या घरात लक्ष्मी माताजींचे आगमन लवकरच होणार आहे आणि तुम्हाला अमाप संपत्ती मिळणार आहे, अनंत संपत्ती मिळणार आहे. जर त्यांनी ज्यांचे घर केले आहे मग ते शुभ आहे. हे एक लक्षण आहे की तुमच्या जीवनात बदल होणार हे नक्कीच. एक बदल जो तुमच्यासाठी फायदेशीर असेल, तुमच्या कुटुंबातील शुभ असेल, परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना तुमच्या घरी येण्यासाठी आमंत्रित कराल. मुंग्या अशाच अनिश्चित काळासाठी येत राहतात. जेव्हा तुम्हाला स्पष्ट दिसेल किंवा त्यांचे आगमन केवळ जीवनात बदल घडवून आणण्यासाठी होत असल्याचे समजेल, त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी पीठ ओतणे सुरू करा. असे केल्याने तुमच्या देवाला कळेल की तुमच्यापर्यंत नक्कीच संकेत पोहोचला आहे, संकेत पोहोचला आहे. म्हणून मग मुंग्या आपोआप परत येतील. दुसरा संकेत आहे, जर जर पक्ष्यांना आपली घरटी झाडांच्या डाळी डाळीवरच म्हणजे ढालीवरच फांदीवरच बनवायला आवडत असली तर आजच्या काळात जागे अभावी पक्षी घराच्या खिडक्या, आकाशकंदील इत्यादी ठिकाणी घरटी बनवतात असे अनेकदा दिसून आलेले आहे. अनेक वेळा पक्षी त्यांचे घरटे आपल्या घरी बनवतात किंवा मधमाशा देखील पोळे आपल्या घरी बनवत असतात. तुम्हाला माहीत आहे का की घरात कोणाचे घरटे असणे, पक्ष्यांचे घरटे बनवणे इत्यादी देखील शुभ आणि अशुभ संकेत देतात. वास्तुशास्त्र शास्त्रामध्ये पक्षी किंवा कीटकांचे घरटे बनवण्याबाबत शुभ आणि अशुभ शिंगे चिन्हे सांगितली आहेत. जर तुमच्या घरात एखादे किंवा पक्ष्याचे घरटं बनवले असेल तर जाणून घ्या, ते घरटं ते तुमच्यासाठी शुभ आहे आणि आता तुमच्या घरात महालक्ष्मीचे आगमन होणार आहे हे नक्कीच. तिसरं संकेत काय असावं बरं? सामान्यतः लोकांना घरामध्ये पाल दिसली की लगेचच ती पळवून लावायला सुरू करतात. खूप कमी लोकांना हे माहीत आहे की घरात पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. खास करून जर तुम्हाला पाल घराच्या मंदिराजवळ दिसली तर ते आणखी भाग्यवान दस असतील, कारण ते तुम्हाला चमत्कारिक परिणाम देईल. मान्यतेनुसार सा मान्य सामान्यतः असे दिसून येते की लोक तिला चांगले मानत नाहीत आणि हाकलून देतात. पण आम्ही तुमच्या इथे सांगतो की अचानक पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. जर ती घरातील मंदिरात दिसली तर अधिकच शुभ मानले जाते. महालक्ष्मीजींच्या आगमनाचे लक्षण आहे. असेही म्हटले जाते की जर एक पाल एखाद्याला पाठलाग करताना दिसले तर ती घरातील प्रगतीचे लक्षण आहे. तसंच तुळशीच्या रूपामध्ये पाल दिसणे शुभ खूपच शुभ मानले जाते. हे अमाप संपत्तीचे मिळवण्याचे लक्षण आहे. चौक चौथा संकेत कोणता आहे बघू. चौथा संकेत म्हणजे सहजा जेव्हा आपले हात पाय खाजवतात, म्हणजे हातापायांना खाज येते, तेव्हा आपण दुर्लक्ष करू करतो. कारण घरामध्ये वडीलधारी मंडळी सांगतात की पायांना खाज येण्यासाठी काही शुभ अशुभ चिन्हे दडलेली असतात. तथापि याकडे आपण एक फारसे लक्ष देत नाही. परंतु विषयाबाबत सामुद्रिक शास्त्र आणि शकूनशास्त्रामध्ये महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. ती माहिती कोणती बरे? या शास्त्रानुसार हातावरील खाज तुम्हाला सांगतात की धनलाभ होणार आहे. चला आपण जाणून घेऊया कोणता हात खात येण्यासाठी शुभ आहे. चला तर मग जाणून घेऊया. जर कोणाच्या डाव्या हाताला वारंवार खाज येत असेल तर ते शुभ लक्षण आहे आणि याचा याचा अर्थ असा आहे की तुम्हाला लवकरच धनाच्या संबंधित काही चांगली बातमी मिळू शकणार आहे. हाताला खाज येणे धनलाभाचे लक्षण आहे. हा धनलाभ कोणत्याही मा माध्यमातून होऊ शकतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा डाव्या हाताला खाज येते तेव्हा समजून घ्या की अच्छे दिन तो आने वाले है. सगळे चांगले दिवस येणारच आहेत. पाचवा संकेत कोणता आहे बरं? जर स्वप्नामध्ये झाडू, घुबड, बासरी, हत्ती, मुंगूस, शंख, नाग, गुलाब, तारे दिसले तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्यावर आनंदी आहे आणि लवकरच तुम्हाला खूप मोठा धनलाभ होणार आहे. सहावे संकेत संकेत कोणते बघू? चला तर सहावे संकेत बघूया. असे म्हटले जाते की सकाळी उठल्याबरोबर आणि सं संध्याकाळी शंखाचा आवाज आला तर ते लक्ष्मी मातेच्या आगमनाचे लक्षण आहे. सातवे संके संकेत कोणते ते चला बघूया. चला, जर घराच्या बाहेर गेल्यास तुम्हाला ऊस दिसला तर ते देखील पैसे मिळण्याचे लक्षण आहे. आठवा संकेत, घुबड हे लक्ष्मीचे वाहन मानले जाते. घुबडाबाबत आपल्या समाजात अनेक प्रकारच्या समजुती प्रचलित आहेत. घुबडाला रात्रीचे राजा म्हणतात.
रात्रीचा राजा म्हणतात. शकूनशास्त्रानुसार घुबड दिसणे अनेक ठिकाणी शुभ आणि अनेक ठिकाणी अशुभ मानले जाते. जसे की तुम्हा प्रवासाला जात असताना वाटेत तुम्हाला जर घुबड दिसलं तर ते धन मिळवण्याचे संकेत आहे. जर घुबड घरी आले तर ते अशुभ मानले जाते. यामुळे घराची प्रगती थांबू शकते. नववा संकेत. नववा संकेत कुठला आहे? चला तर आपण नववा संकेत पाहणार आहोत. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कुत्रा काहीतरी खाताना दिसताना तुम्हाला दिसला तर तुम्हाला खूप पैसे मिळतील. माता लक्ष्मीचे लवकरच तुमच्या घरी आगमन होणार आहे. दहावा संकेत. चला तर मग आता आपण पाहूया दहावा संकेत काय संकेत देतो. जर तुम्हाला सकाळी सकाळी बाहेर पडल्यावर कोणीतरी झाडून काढताना, कचरा काढताना दिसल्यास हा देखील शुभ संकेत तुमच्यासाठी ठरू शकतो. आपण लगातार असे दृश्य तुम्हाला दिसते दिसत असते. रोज सकाळी हे दृश्य तुमच्या नजरेस दिसते असेल तर समजून घ्या तुमच्या आयुष्यात खूप मोठा धनलाभच आहे. तुम्हाला कुठूनही नक्कीच पैसे मिळणार आहेत. जर तुम्हाला पहाटे कोणीतरी घर झाडताना दिसले तर हा संकेत आहे की तुम्ही खूप लवकर खूप मोठे श्रीमंत होणारच आहात. स्वप्न पाहणे ही एक सामान्य प्रक्रिया आहे. बरेच लोक स्वप्न पाहतात. विशेषतः लोकांनी रात्री जास्त स्वप्ने पडतात. काही स्वप्ने वाईट असतात, काही स्वप्ने चांगलेही असतात. काही खूप भीतीदायक वाटत असतात, जी जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव पाडतात. तुमच्या शुभ आणि अशुभ चिन्हे घेऊन येतात. अनेक जणांनी स्वप्नात स्वतःला झाडू मारताना किंवा झाडताना पाहिले असेल तर ते खूप चांगले लक्षण आहे. जात हिंदू जाते मानले जाते. हिंदू धर्मात झाडूला विशेष महत्त्व आहे. झाडूचा अनेक शुभ आणि अशुभ चिन्हांनी संबंध आहे. जर तुमच्या तुम्हालाही अशी स्वप्ने दिसली तर ते देखील एक लक्षणच आहे की तुम्हाला लवकरच कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसा मिळणार आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आणि हो, कसा वाटला कृपया आम्हाला कमेंट करून सांगा. अशी ज्ञानवर्धक शास्त्रे जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ती घंटी दाबायला विसरू नका बरं का, जेणेकरून आम्ही जेव्हा व्हिडिओ टाकू ना तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. सर्वांनी तुमची काळजी घ्यावी. बोला तर मग, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.